राम राम मंडळी, कसे सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवे. तर आता येते दिवाळी, तर दिवाळी माझा माझ्याकडनं तुमच्या सहपरिवाराला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. आणि मी आज जी एक तुमच्यासोबत शेअर करणार आहे ते आज काहीतरी वेगळी अशी रेसिपी फराळामधली. तर व्हिडिओ एंडपर्यंत बघा, स्किप नका करू. आणि जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, जितकं होईल तितकं शेअर करा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते मला कमेंटमध्ये सांगायला जरूर विसरू नका. तर आज आहे ना मंडळी, मी जी तुमच्यासोबत फराळाची जी रेसिपी शेअर करत आहे तर ही आहे शुगर फ्री. आणि ही शुगर फ्री म्हणजे असं आहे की खूप आजकालच्या ह्या टाईममध्ये ना खूप जणाला होत आहे शुगर. माझ्या वडिलालाही शुगर होते, तर त्यांना खूप अशा गोष्टी रिस्ट्रिक्ट असतात का हे खायचं नाही, ते खायचं नाही. तर मी आज जे फराळ बनवणार आहे ना तर ते तुम्ही कोणालाही देऊ शकता. म्हणजे शुगर फ्री व्यक्ती तर एकदम आनंदी होऊन खाईल आणि तुम्हाला खूप सगळे आशीर्वादही देऊन जाईल, जे कोणी तुमच्या घरी पाहुणे येणार असेल तर. तर हे मी बनवणार आहे आज मी खव्याच्या करंज्या आणि त्याही शुगर फ्री. आता मी याच्यात काय काय थोड्याशा टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ एंडपर्यंत बघावा लागेल, स्किप नका करू. आणि जर तुम्ही स्किप केला तर ते एखादी टिप तिथे मिस होऊन जाणार आणि तुम्ही परत मला बोलणार की ताई तुम्ही सांगितलं नाही. ठीक आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका. तर सगळ्यात पहिले मी घेतला इथे एक पॅन, त्याच्यामध्ये मी टाकला आहे 200 ग्रॅम इतका खवा. मी हा मार्केटमधून आणलेला खवा आहे आणि याला चांगलं असं आपल्याला साधारण 5 ते 7 मिनटं आपल्याला एकदम लो फ्लेमवरती चांगला असा भाजून घ्यायचा आहे. खरपूस असा कलर आला पाहिजे, भाजून घ्यायचा आहे. जर तुमचा खाली चिटकत असेल पॅनला किंवा लागत असेल तर थोडंसं तुम्ही त्याच्यामुळे तूप टाकू शकता. आता माझा इथे हा नॉनस्टिक होता म्हणून मला तूप टाकायची गरज नव्हती. आणि नंतर त्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे, चांगला थंड होऊ द्यायचा आहे. आणि जोपर्यंत खवा होत आहे त्याला खव्याला ना तुम्हाला एक गोष्ट सांगते, सोडून उभा नाही राहायचं आहे, सतत हलवत राहायचं आहे, नाही तर तो खाली चिटकणार आणि खराब होणार. आणि नंतर मी इथे घेतला आहे 1 वाटी जितका असं मैदा घेतला आहे. 1 वाटी मैदा घेऊन त्याच्यात थोडंसं असं मीठ टाकलं आणि अर्धा चमच इतकं तूप घेतलं आहे आणि ते मैद्याला मी असं चांगलं असं एकजीव असं करून घेतलं आहे, मिक्स केलं आहे. आणि त्यानंतर मी आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून त्याच्यात चांगला एक असा साठा म्हणजे आपलं पीठ मळून घेणार आहे. खूप जास्त हार्डही नको, म्हणजे खूप जास्त सॉफ्टही नको, मीडियम आपल्याला इथे पीठ मळून घ्यायचं आहे. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर मंडळी मी एक तर सांगेल की ज्याला कोणालाही माझ्याकडनं आणखी कोणकोणते तुम्हाला व्हिडिओज आवडत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही ताई आम्हाला ह्या ह्या गोष्टीचे व्हिडिओ पाहिजे आहेत. ते मग भाज्यांचे असो, जेवणाचे असो, कसेही असेल तरी चालेल, मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. आणि मला आवडेलही ते नवीन नवीन व्हिडिओ शूट करून तुमच्यासोबत शेअर करायला. तर आता बघा मी ते बघू शकता कसं मी पीठ मळलं आहे, खूप जास्त नरमही नाही आहे आणि खूप जास्त कडकही नाही आहे. बस असंच ह्या मदतीमध्ये सेमी सॉफ्ट ज्याला आपण म्हणतो तसा आपल्या हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि याला झाकून साधारणतः आपलं जोपर्यंत सारण तयार होतं आहे करंजीमधलं, तर कमीत कमी 15 ते 20 मिनटं आपल्याला त्याला झाकून साईडला ठेवायचं आहे. हे बघा, आता इथे मी हा खवा मस्त असा माझा खरपूस छानपैकी भाजलेला आहे. तो खवा मी एका बाउलमध्ये काढून घेतला, ज्याच्यामध्ये आपल्याला सगळं सारण एकखट्टी करायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर मी एका कढईमध्ये थोडंसं तूप टाकलं आहे, एक साधारण 1 चम्मच इतकं, आणि 3 चम्मच एवढा मी त्याच्यामध्ये मोठा जो आपला चम्मच असतो टीस्पून खाण्याचा, तेवढा मी रवा घेतला आहे. मी ते बारीक रवा यूज केला आहे आणि यालाही चांगलं असं मस्त खरपूस असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. एकदम मीडियम फ्लेमवरतीच भाजायचं आहे, मंद आचेवरती. चांगला असं बघा, इथे मस्त गोल्डन कलर आला आहे, मस्त भाजला आहे आपला रवा. तोही मी त्या खव्यामध्ये काढून घेते आहे. आता हा खवा काढल्यानंतर याच्यामध्ये मी टाकणार आहे थोडंसं काजूची काप. मी हे एकदम बारीक बारीक अशी काजूची काप कापलेत, थोडे मोठे नाही ठेवायचे, बारीक बारीकच कट करायचे, नाही तर आपल्या करंज्या अशा फुटणार. त्याच्यानंतर मी ॲड केलं याच्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट, म्हणजे जे आपलं रेडीमेड जे खोबरं येतं बारीक किसलेलं, एकदम बारीक किस असतो खोबऱ्याचा, तो मी घेतला आहे. तुम्ही घरीही आपलं नारळ, सुकं नारळ घेऊन त्याला किसून ते पण ॲड करू शकता. त्याच्यानंतर मी हे सगळ्यांना थंड करू दिलं आहे. थंड झाल्यानंतर सगळं असं एकदम एकजीव हाताने असं मस्त असं मळून घेतलं आहे, म्हणजे खवा वगैरे सगळं छान असं बाइंडिंग येण्यासारखं एकदम असं मोकमोकळं झालं आहे बघा. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये अर्धा टेबलस्पून एवढी इलायची पावडर टाकली आहे आणि इथे मी 5 चमच एवढा गुळाची पावडर ॲड केली आहे. गुळाची पावडर तुम्ही घरी करू शकता, मार्केटमधून आणू शकता, कसंही चालेल. ठीक आहे. तर मी तुम्हाला साधारण जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही त्याच्यात थोडा आणखीन गुळ ॲड करू शकतात. मी इथं मीडियम एवढं स्वीट आहे एवढं मी त्याच्यात, त्याच्यामुळे मी 5 चमच एवढे गूळ इथे ॲड केलेला आहे. ठीक आहे. त्याला सगळं असं एक मिक्स केल्यानंतर त्याला साईडला ठेवायचं. आता साधारण इथं 20 मिनटं झाली होती माझं पीठ मळून ठेवलेला. तर मी आता याची छोटे छोटे गोळे तयार केलेत आणि आता इथे मी त्याची पुरी असं सारखं लाटून घेते. लाटून घेतल्यानंतर आता मी तुम्हाला इथे 2 प्रकारे दाखवणार आहे की कसे कसे आपण याचे करंज्या बनवू शकतो. सगळ्यात पहिली टाईप जे आहे, मी जसं तुम्हाला नॉर्मल सांगते जी प्रत्येकाच्या घरात असेल, कारण भरपूर जणांकडे खूप साऱ्या गोष्टी नसतात, त्या अंदाजेनुसार मी तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात पहिले मी ना एक खूप अशी मोठी पण नाही आणि खूप अशी छोटी पण नाही पुरी इतकी लाटून घेतली. त्याच्यामध्ये 1 चमच एवढं सारण भरलं आणि अर्धा सर्कलला म्हणजे अर्धा गोलला मी तूप साधारण पाणी नॉर्मल पाणी या लावलं आहे, तूप वगैरे लावायची गरज नाही आहे. आणि नंतर बोटाने त्याला साईडने प्रेस करून घेते, हलकं हलकं दाबून घेते, म्हणजे ती करंजी कुठूनही निघायला खुलायला नको, त्यातलं सारण बाहेर यायला नको तो जेव्हा आपण ही करंजी तळणार आहोत त्यावेळेस. आणि एका साईडला मी थोडंसं तेलही ठेवलं आहे गरम करायला.
आणि त्याच्यानंतर बघा, मी तुम्हाला 2 चम्मच दाखवते. जो नॉर्मल एक घर प्रत्येकाच्या घरी असतो तो मॅगी वगैरे खातात तो काट्याचा चम्मच जो म्हणतो त्याच्यानेही करू शकतात, किंवा हे असं नॉर्मल कटर जो चम्मच आहे याच्यानेही करू शकतात. मी तुम्हाला दोन्ही दाखवणार आहे. ही झाली पहिली पद्धत, जे आपण नॉर्मल प्रेस करून आणि चम्मच साईडने फिरवायचा. आणि हे बघा, आपली झाली करंजी तयार इथे. आता मी परत तुम्हाला दुसऱ्या एक करंजी दाखवणार आहे. आणि ह्या करंज्या जेव्हा तुम्ही बनवणार, खूप जास्त एकदाच बनवायच्या नाही आहेत, थोड्या थोड्या बनवायच्या आणि तळायच्या आहेत, नाही तर त्या कडक होतात आणि फुटतात. ही टिप्स तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवायची. 7 ते 8 करंज्या तुमच्या बनवून झाल्या ही लगेच तुम्ही एक तेलामध्ये तळून घ्यायच्या आहे. परत गॅस बंद करायचा, परत 7-8 करंज्या तयार करून घ्यायच्या आहेत, परत तळायच्या आहेत. तुमच्या करंजीवरती जर कडक लेअर आली जे किंवा करंजी कडक झाली तर 100% मंडळी तुमची करंजी फुटणार. तुम्ही जे म्हणतात ना तेलात टाकल्यावर आमची करंजी ताई इकडनं फुटली तिकडनं फुटली, त्याचं कारण हेच आहे, दुसरं कारण नाही आहे. आणि दुसरं कारण एक हे पण आहे की तुम्ही जेव्हा त्याला सील करता म्हणजे पॅक करतात करंजीला, तेव्हा बोटांनी चांगलं व्यवस्थित असं दाबून दाबून घ्यायचं आहे, कुठेही तो आकार सुटायला नको आणि खूप जास्तही सारण त्यात भरायचं नाही आहे. तुम्ही काय करतात ना, खूपच जास्त सारण भरतात, त्याच्यामुळेही करंजी फुटण्याचा एक चान्स असतो. आता तुम्हाला मी ना दाखवते की दुसरं जे मॅगी खायचा जो काट्याचा चम्मच आहे त्याच्याने तुम्ही शेप कसा देऊ शकता तेही मी तुम्हाला दाखवते बघा. म्हणजे दोन्ही प्रकारच्या तुम्ही करंज्या बनवू शकता, ज्याच्याकडे तसं असेल तर तुम्ही करू शकता. आता हा काट्याचा चमचा सहजी सर्वांच्याच घरी असतो आजकाल, तर त्याच्यात काही मोठी गोष्ट नाही. तर तुम्ही साशा नसलं तरी चालेल, तुम्ही नॉर्मल ह्या काट्याच्या चमच्यानेही करू शकता. हे बघा किती मस्त झाली आहे की नाही करंजी तयार झाली की नाही, एकदम सोपे, जास्त मेहनत नाही काही नाही आणि मस्त अशी. आणि पाहुणे जे तुमच्या घरी येणार ते असं आनंदित होऊन जाणार, खुश होऊन जाणार आणि तुम्हाला मस्त खूप सगळ्या अशा शुभेच्छाही देऊन जाणार. आणि ते विचारणारही तुम्हाला की हे कुठून केलेत म्हणून आणि कसे केलेत, तर त्यांना माझी रेसिपी नक्की सांगा. आणि हे बघा, मी ते कारंज्या बनवून त्याला झाकून ठेवायचं, उघड्या ठेवायच्या नाही. मी तर बघा 6 करंज्या बनवून घेतल्या आहे आणि लगेच तेलामध्ये मंद आचेवरती तळायच्या आहेत. जास्त तेल तापलेलं नको आहे आणि गॅसची फ्लेम आहे ती आपल्याला पूर्ण करंज्या तळोस तर मीडियमच ठेवायची आहे. खूप जास्त तेल असं तापून घ्यायचं नाही आहे. एकदम लो फ्लेमवरती आपल्याला एकदम कमी आचेवरती आपल्याला ह्या करंज्या तळून घ्यायच्या आहे. बघा गाईज, माझी एकही करंजी त्याच्यात फुटली नाही, कुठूनही काही थोडंफार सारण बाहेर आलेलं नाही आणि एकदम अशा मस्त अशा छान गोल्डन कलर येऊस तर असं खरपूस तळल्या गेल्या आहेत. जर तुम्हाला काहीही अडचण असेल तर मला कमेंटमध्ये नक्की करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि असेच खूप साऱ्या फराळाचे व्हिडिओ अजून आपल्या यूट्यूब चॅनलवर येणार आहेत, तर यूट्यूब चॅनलला प्लीज म्हणजे स्टे ट्यून आणि thank you so much for the watching video. Ram Ram मंडळी.